दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. जरांगे पाटलांनी श्री क्षेत्र पंचाळे या ठिकाणी सुरू असलेला श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज एकशे सत्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी भेट देऊन महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचे दर्शन घेतले. यावेळी महाराजांनी जरांगे पाटलांचे पुष्पगुच्छ आणि शाल देऊन स्वागत करत त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी चाहत्यांची एकच गर्दी दिसून आली. तसेच एक मराठा लाख मराठा अशा जोरदार घोषणा करण्यात आल्या. Daksh news bureau, Nashik, Sinnar.